नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये तयार करणार आहोत मका चिवडा. अगदी बेकरीमध्ये किंवा दुकानामध्ये ज्या पद्धतीने मिळतो त्याच पद्धतीने हा मका चिवडा लागतो आणि तयारसुद्धा अगदी झटपट होतो. पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला पाहिजे. त्यामधील कोणत्याही टिप्स अजिबात न वगळता आणि व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. नक्की तुमचा हा मका चिवडा घरामध्ये बेकरीसारखाच तयार होणार. उन्हाळ्याचे दिवस चालू झालेत आणि सुट्ट्यासुद्धा लागल्यात. मुली घरी असतात आणि त्यांना छोटी मोठी भूक लागली असते, त्यावेळेला हा चिवडा भडंग नक्कीच तयार करून ठेवा. तर ह्याची रेसिपी अगदी सोपी आहे. मुलं लुडबुड लुडबुड करत असतात, घरामधले डबा असतात ते उघडत असतात आणि त्या डब्यामध्ये काहीतरी काहीतरी घावलंच पाहिजे त्यांना. म्हणून आज ठरवलं तर आपण तयार करायचा मका चिवडा. अगदी छोटं पाकिट दिसत असलं तर ढीगभर असा हा मका चिवडा तयार झालता. तर म्हणलं जातं छोटा पाकिट आणि बडा धमाका, असंच ह्याचं काम आहे. तळल्यानंतर भरपूर असा हा चिवडा होतो. तर इथं घेतलं आहे मका चिवड्याचं पाकिट मस्त असं आणि साहित्यसुद्धा घेतलं आहे. ह्यामध्ये आपण तेलाचा वापरसुद्धा थोडा थोडा प्रमाणात करणार आहोत आणि कमी तेलामध्ये अगदी बेकरीमध्ये मिळतो त्याच पद्धतीने हा मका चिवडा होणार. कारण की माझ्या सासूबाई म्हणल्यास की दुकानातून विकत आणलायस का, त्यांना माहीतच नव्हतं मी चिवडा केलेला, कारण त्या दिवशी त्या गावाला गेलत्या आणि आल्यानंतर त्यांना दिल्यावर त्या म्हणल्या दुकानात आणलायस काय, म्हणजे ही कमेंट आली म्हणजे बघा अगदी बेकरीसारखाच झाला होता. तर पहिल्यांदा चांगली कढई तापून द्यायची आणि त्यामध्ये घालायचे भरपूर असे शेंगदाणे. तर ह्यामधले जिन्नस आहे ते तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, कमी जास्त प्रमाणात. तर शेंगदाणे जास्त घातलेत कारण मुलांना शेंगदाणे खायला आवडतात. अगदी कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आणि तेलाचा वापरसुद्धा अगदी कमी केला आहे. दोन ते तीन चमचे तेल घातले आणि ते सुद्धा चांगलं वगळून घ्यायचं झाऱ्याच्या साहाय्यानं. आणि भाजल्यानंतर लगेचच एका पाटी घ्यायची किंवा परात असते असते ना त्यामध्ये हे सगळं भाजून टाकायचं. शक्यतो मोठंच भांडं घ्यायचं, कारण की आपण मका चिवडा तळूनसुद्धा त्यामध्येच घालणार आहोत आणि चांगलं मिक्स करून करता यावं यासाठी मोठं काहीतरी भांडं घ्यायचं. नंतर इथं आता शेंगदाणा भाजून झाले आहे. अगदी थोडंसं तेल घालून करपूस असं खोबरं तळून घ्यायचं. खोबरं जास्त मुलं खात नाहीत म्हणून खोबऱ्याचा वापर थोडा कमी केला आहे. कुरकुरीत असं तळून घ्यायचं प्रत्येक साहित्य. थोडंसं मऊ पडलं की आपला चिवडासुद्धा मऊ पडायची शक्यता असते. तर इथं घेतल्यात काजू, बदाम घेतले आहेत, मनुके आहेत. मनुके तळल्यानंतर छान लागतात. ऑप्शनल आहेत मनुके, ज्यांना आवडतात त्याने घेऊ शकता. तर दोन चमचे इथं फुटाण डाळ घेतली आहे आणि सर्व साहित्य चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं, भाजून घ्यायचं. तर असे पदार्थ असले की मुलं वेचून वेचून खातात काजू बदाम, आणि ह्याला थोडंसं तिखट लागल्यामुळं खूपच छान लागतं. तर हे सर्व जिन्नस चांगलं भाजल्यानंतर पाटीमध्ये घालून घेतलं आहे. आणि आता घ्यायचा महत्त्वाचा म्हणजे आपला कढीपत्ता. कढीपत्ता घालायला अजिबात हायगाय करायची नाही. खमंग लागण्यासाठी कढीपत्ताचा वापर जरा जास्त करायचा आणि ह्यातला करपलेला कढीपत्ता खूप छान लागतो. कढीपत्ता, लसूण, खोबरं आणि शेंगदाणे हे चार गोष्टी तर खूपच छान लागतात.
चिव-, चिरमुऱ्याचा असू दे किंवा पोह्याचा चिवडा असू दे किंवा मक्याचा, त्यामध्ये ह्या चार गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. तर कढीपत्तासुद्धा चांगला कुरकुरीत तळून घेतला आहे. तर थोडक्या तेलामध्ये मस्त असा चिवडा तयार करून घ्यायचा आपण. तर कढीपत्ता काढून घेतल्यानंतर आपण हा लसूण घेतला आहे, बिन सोलता हा लसूण घेतला आहे. तर ह्या पाकळ्या बाजूला करायच्या आणि थोडंसं दुखून घ्यायचं वरवट्याच्या साहाय्यानं आणि दुखवल्यानंतर थोडंसं तेल घालून करपूस अशा तळून घ्यायच्या लालसर होस तर, म्हणजे हा पाकळ्या चांगला कुरकुरीत लागल्या पाहिजे ह्या भडंगामध्ये. तर आपण शक्यतो ह्या भडंगामधले लसूण आणि खोबरं जास्त करून खात असतो. तर हे सर्व जिन्नस चांगले तळून घेतल्यात लालसर असे. तर तुम्हाला सांगताना सांगितलं होतं की ह्यातलं जे साहित्य आहे कमी जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला आवडत असेल ते घेऊ शकता, शेंगदाणं कमी खोबरं जास्त असं वगैरे. तर आपण आता मक्का चिवडामध्ये थोडासा चुरा होता म्हणून मी इथं चाळून घेत आहे. तर चिरमुरा असू दे, पोहे असू दे किंवा मका चिवडा असू दे, कोणतंही साहित्य आणल्यानंतर चाळून घ्या. त्यामध्ये थोडंसं बारीक खडे किंवा चुरा असतो ते चाळणीच्या साहाय्यानं स्वच्छ होतो. आणि मका चिवडासुद्धा जे बारीक झाला असतो ते तेलामध्ये जास्त करपला जातो आणि तेल खराब होण्याची शक्यता असते. तर हा सुद्धा चिवडा मुलांना खूप आवडत असतो आणि घरामध्ये सुद्धा चांगलं आवडीनं खाल्ला जातो. आता सुट्टीचे दिवस आहेत आणि घरामध्येच असतात मुले आणि आपल्याला सुद्धा काहीतरी आधीमध्ये चुटूकमुटूक खावं असं वाटत असतं, त्यामुळे एखादी मूठ मारली आणि खाल्ली तरी भारी वाटतं. तर हे आता स्वच्छ निवडून घेतलं आहे आणि आता तेल चांगलं गरम करायला ठेवायचं आपण आणि तेलामध्ये एक एक करून हे थोडंसं सोडायचं आणि लगेचच ह्या फुलल्या जातात. तर म्हणलंच होतं तुम्हाला छोटा पॅकेट बडा धमाका असं भरपूर अशा ह्या लाया होत होत्या मक्याच्या. आणि हे तळून घेत आहे, थोडंसं निचळून नंतर ह्या पाटीमध्ये घालून घ्यायचं आणि तळायला सुद्धा उशीर लागत नाही. तेल चांगलं कडकडीत गरम असलं की तीस सेकंदात ह्या तळून होतात लगेच आणि ज्या लग-, जास्त वेळ तळायचे नाहीत, करपूस अशा लागतात आणि करपल्याला ह्या मका चिवडा चांगला लागत नाही. असा झणझणीत छान चमचमीत पदार्थ नक्कीच तुम्ही पण ट्राय करा ह्या पद्धतीने हा मका चिवडा. तर अशाच पद्धतीने सर्व चिवडा तळून घेतला आहे आणि अगदी पाच ते दहा मिनिटात तळून झाला आहे, अगदी पटपट असं, आणि तेलसुद्धा कमी लागतं ह्याला. तर पाटीभर असा हा तळीव पदार्थ झाला आहे इथं तळून कुरकुरीत असा. तर आपण आता ह्यावर घालण्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. दोन चमचा साखर घेतला आहे, एक चमचा मीठ, हे आहे लाल काश्मीरी मिरची पावडर, ह्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार करू शकता. थोडंसं तिखट घेतलं आहे, आमच्या मुलांना सुद्धा तिखट खायची सवय आहे त्यामुळे इथं तिखट थोडंसं घातलं आहे जास्त. ही आहे चाट मसाला थोडासा, त्यामुळे छान टेस्ट येते ह्या मक्या चिवड्याला. हळद आहे, तर चाट मसाला घालायला अजिबात विसरू नका, खूप छान टेस्ट येते, अगदी बेकरीसारखा असतो त्याच पद्धतीने लागतो.
तर तुमच्याकडे आमचूर पावडर असेल ती सुद्धा अर्धा चमचा घातला तरी चालतो. तर माझ्याकडे नव्हतं त्यामुळे एवढं साहित्य घालून मिक्सरला बारीक करून घेतले, पावडर करून घेतले आहे. आणि हे आता पावडर आपण आता ह्या मिक मका चिवड्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आणि लगेचच आपला हा मका चिवडा अर्धा तासाच्या आत तयार झाला आहे. साहित्याची जुळवाजुळव असली की अर्धा तासाच्या आत हा चिवडा तयार होतो. फक्त पूर्वतयारी करून ठेवा. तर हा सगळा पावडर घालून चांगला मिक्स करून घ्यायचा, अल्टी पलटी करून मिक्स करून घ्यायचा शेंगदाणे वगैरे हे. तर ह्यातलं एखादं साहित्य तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, ते तळीव पदार्थ आपण तळले होते ते. आणि झटपट ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि माझ्या रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज आपल्या सोनाली किचनला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. अगदी सर्व रेसिपी साध्या सिंपल असतात आणि छान छान असतात. आणि साध्या सिंपल रेसिपी बघायला आवडत असेल तर आपल्या सोनाली किचनला सबस्क्राईब करत जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खूप छान टेस्टी झालता, अगदी बेकरीसारखा दुकानामध्ये मिळतो तसाच, वाटणारच नाही घरामध्ये केला आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने ट्राय करा आणि असंच सोनाली किचन पाहत राहा.